Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
वंशाला दिवा म्हणून मुलगाच हवा अशी अनेकांची इच्छा असते. त्यामुळे काही ठिकाणी मुली जन्माला आल्यानंतर निर्दयीपणे त्या लहानशा नकोशीला टाकून देण्यात येत असल्याच्या धक्कादायक घटना समोर येत आहेत. मात्र तालुक्यातील कळवाडी फाटा परिसरात नुकतंच जन्माला आलेलं पुरुष जातीचं अर्भक कापडात लपेटून काटेरी झुडपात टाकून देण्यात आल्याची घटना समोर आली. स्थानिक दाम्पत्यानं प्रसंगावधान राखत त्या बालकाला कळवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्यानं त्याचे प्राण वाचले असून जन्मताच आईच्या दुधाच्या दोन थेंबासाठी टाहो फोडून फोडून हे बाळ कासावीस झाल्यानं ग्रामस्थांचे डोळे पाणावले. सोमवारी दुपारी भर उन्हात कळवाडी फाटा परिसरात असलेल्या पांजण डावा कालव्यालगत काटेरी झुडपामध्ये लहान बाळाचा रडण्याचा आवाज रस्त्यानं जाणाऱ्या एका दाम्पत्याला आला. त्यांनी झुडपामध्ये जाऊन पाहिलं तर एका कापडात नुकतंच जन्माला आलेलं पुरुष जातीचं बाळ होतं. त्याला काटे बोचल्यानं रक्त निघत होतं. ते आईच्या दुधासाठी टाहो फोडत होतं. त्या दाम्पत्यानं बाळाला बाहेर काढत थेट ग्रामीण रुग्णालय गाठलं. या ठिकाणी डॉक्टर पूनम जाधव यांनी नवजात अर्भकावर उपचार सुरू केल्यानं त्याचे प्राण वाचले. ही घटना समजता स्थानिकांनी रुग्णालयात गर्दी केली होती. निर्दयी मातेनं बाळाला घरी जन्म दिल्यानंतर असं वैरी होऊन काट्यांमध्ये टाकून दिल्यानं ग्रामस्थांनी प्रचंड संताप व्यक्त केला. या मातेचा शोध सुरू आहे. दरम्यान याबाबत मालेगाव तालुका पोलिसांना कळवल्यानंतर या बालकाला डॉक्टर जाधवर यांनी मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल केलाय. News bureau, KASMADE update, Malegaon.